अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथे वकील पती-पत्नी हत्येप्रकरणी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर वकील संघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील न्यायालयात वकिली व्यवसाय करणाऱ्या ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी मनीषा आढाव राहणार मानोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर या वकिलांच्या खंडणीसाठी अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा उदगीर वकील संघाच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर येथे जाहीर निषेध करून लेखणीबंद आंदोलन करण्यात आले. सदरील प्रकरण उच्चस्तरीय तपासणीमार्फत सीआयडी मार्फत तपास करण्यात यावा. ॲडव्होकेट आढाव यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. सदरील प्रकरण अतिजलद न्यायालयात चालवण्यात यावे व पीडिताकडून काम पाहणेकामी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांची नियुक्ती करण्यात यावी. पीडितांचे कुटुंबियास शासनाकडून जास्तीत जास्त आर्थिक मदत करण्यात यावी. तसेच प्रलंबित वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर लागू करण्यात यावा या मागणीचे निवेदन उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर येथे देण्यात आले. यावेळी वकील संघाचे पदाधिकारी यांनी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला होता.
आमचे सन्माननीय अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि आमच्या वकील भगिनी सगळेजण या ठिकाणी एकत्रित इथे येऊन अहमदनगर जिल्ह्यामध्ये पती पत्नी वकिलांना पळवून नेऊन त्यांचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. ह्या अप अमानुषी घटनेचा निषेध नोंदवण्याकरिता आज उदगीर कोर्टामधल्या आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या को कोर्टामधलं कामकाज बंद ठेवण्यात आलेलं आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये या घटनेचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी निषेध नोंदवण्याच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकारला माननीय उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत एक निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आताच आमच्या सन्माननीय अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या मागण्याचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. आज दिवसभर उदगीर शहरामधल्या कोर्टामधलं कुठलंही कामकाज आम्ही केलेलं नाही आणि सायंकाळपर्यंतसुद्धा करणार नाही. आणि भविष्यामध्ये सुद्धा बार काउन्सिल उदगीर आणि Bar Council of Maharashtra and Goa या घटनेच्या मागे जातीने लक्ष देऊन जोपर्यंत त्या गुन्हेगारांना शिक्षा होणार नाही तोपर्यंत बार काउन्सिल आणि वकील संघ स्वस्थ बसणार नाही, असं मी आपणाला सर्वांच्या वतीने या ठिकाणी आश्वासित करतो.
जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाणे, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.